नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे अपडेट. आता मी Lonavala मध्ये आहे आणि ज्या ठिकाणाहून मुंबई एक्सप्रेसवे, पुणे मुंबई एक्सप्रेसवेचा हा जो हायवे आहे आणि याचा ब्रिज जिथून एक्झिट होतो आणि खाली लोणावळा शहरामध्ये जाणाऱ्या या रस्त्यावर मी आहे आणि या जुन्या हायवेवरून या ठिकाणी मोठं आंदोलन मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. आरक्षणाचं हे वादळ आता त्या जवळपास मुंबईच्या गेटपर्यंत धडकलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. बरेचसे मराठा आंदोलक इथं मोठ्या संख्येनं गाड्यांवर भगवे झेंडे लावून, शिवरायांचा फोटो लावून आणि मनोज जरांगे पाटलांचे फोटो लावून, बॅनर लावून या ठिकाणी या मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, या हायवेवरून बरीचशी गर्दी आता इथं जात आहे. काही आंदोलक हे या ठिकाणी टू व्हीलरवर पण आलेले आहेत आणि वेगवेगळ्या थीम आपल्याला दिसत आहेत. बॅनर लावलेत, वेगवेगळे झेंडे आहेत, वेगवेगळ्या कलरचे झेंडे आहेत आणि ते या ठिकाणी इथं या आंदोलकांसोबत पुढे पुढे जात आहेत. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव शंकर सोपान भोसले, राहणार देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
बरं, तुम्ही कधीपासून आहेत या मोर्चासोबत?
मी 20 तारखेपासून जरांगे साहेबांच्या मोर्चात आहे, पण त्याच्या अगोदरही मी 15 दिवसापासून ह्या गाडीवर बोर्ड लावून मी गावोगावी जाऊन जरांगे साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी सर्व मराठा बांधवांना आणि इतर समाजांना ह्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा आम्ही आत्तापर्यंत मराठे सगळ्यांना देत आलो आहोत, तर आता आम्हाला द्यायची पाळी आली, कारण आमच्या पोरांची लग्न होईना ती.
बर, हां हां, बर, हां, बर, हम्म हम्म
मग आमच्याकडे जमिनी होत्या 100 एकर, 100 एकराची 50 झाली, 50ची 25 झाली, 25ची 12 झाली, 12.5 झाली, आता 3-3 एकरावर आले आणि आम्हाला 90-90 लाख, 60-60 लाख रुपये एखादं पोरगं आमचं 90% पोरगं आमचं माघारी येतं आहे. मग आता आम्हाला ह्या जरांगे साहेबाशिवाय दुसरा पर्याय नाही. शिवाजी महाराजांनंतर जर का कोण मराठ्याचा नेता पैदा झाला असेल तर ते जरांगे पाटील साहेब आहेत, दुसरं कोणी नाही आणि कोणीही नाही.
ओके, म्हणजे तुम्ही या ठिकाणी मागच्या बऱ्याच दिवसापासून 15 तारखेपासून आहेत म्हणता तुम्ही, है ना?
हां हां हां, ह्याच गाडीवर मी फिरतो.
मग या गाडीवर फिरताय का तेव्हापासून? मग हे तुम्ही म्युझिक साऊंड काय लावले हे?
हे सगळं म्युझिक साऊंड हे माझं स्वखर्चानं लावलेलं आहे.
बर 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 बर,
माझं मी पेट्रोलही माझ्या स्वतःच्या पैशाने भरले, मी माझी जलशी गाय विकले आणि त्याच्यामध्ये मी हा प्रचार करतो जरांगे साहेबांचा.
अरे बापरे, हां, बर. मग आतापर्यंत किती पेट्रोल लागलं अंदाजे?
कारण का आतापर्यंत माझे 15,500-16,000 रुपये गेलेले आहेत.
15,500-16,000.
हो, आत्ता गावातून माझ्या जवळजवळ 300 गाड्याचा ताफा आहे याच्यामध्ये 2 गट पडले आहेत आमच्या सोलापूरमध्ये, त्यातले 300 गाड्याचा ताफा आलेला आहे आता जरांगे साहेबाच्या इथं.
गावातून किती लोक आले आता मोर्चावर? बर
मी पुढच्या नियोजनाला निघालेलो आहे, कारण माझ्याकडे पुण्यापासून जरांगे साहेबाचं एक कार्ड दिलेलं आहे, मला आता कुठेही जाण्याची परवानगी आहे.
बरं बरं, ठीक आहे. बर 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 बर, ठीक आहे. हे कार्ड आहे का?
हां, हे त्यांचं समन्वय आहे.
कार्ड कशाचं आहे नेमकं हे? चलो मुंबई समन्वयकाचं आहे, है ना?
हां हां
सकल मराठा समाज. ओके. आणि तुमचं नाव लिहिलंय, पत्ता पण लिहिलंय याच्यावर, मोबाईल नंबर पण लिहिलाय.
हां
कुठं अडचण आली तर हे कार्ड दाखवा म्हणलेत का असं?
हो.
बरं बरं. तर मग आता पुढे किती दिवस यांच्यासोबत तुम्ही राहणार आहेत?
आत्ता जिथपर्यंत जरांगे साहेब त्या आंदोलनापासून उठत नाहीत आणि आम्हाला उठा म्हणत नाहीत तिथपर्यंत आम्ही उठणार नाही.
तोपर्यंत आम्ही
आणि आरक्षण जर का यांनी नाही दिलं तर पुढला एकही मराठा आमदार येऊ देणार नाही.
घेतल्याशिवाय.
ही मराठ्यामध्ये ताकद आहे आणि गजरवंत मराठ्यांनी हा लढा घेतलेला आहे.
जे आमचा हाल करतील ती सुद्धा आम्ही त्यांची तालुक्याने आल्यावर हालच करणार. आम्ही शांत बसणार नाही. त्यांना आम्ही दावून देऊ ह्या तलवारची धार काय पावर आहे ती. हा.
ठीक आहे, तर मग तुमचं कोणतं गाव आहे?
आम्ही बार्शी तालुक्यातले उंबरगे गाव.
उंबरगे गाव आहे तुमचं. म्हणजे महाराष्ट्रभरातून या ठिकाणी आंदोलक आता मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं आलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच खेड्यापाड्यातून मोठ्या संख्येनं आंदोलक आता इकडं आलेले आहेत. मुंबईच्या दिशेनं आता हे आंदोलन निघलेलं आहे आणि आता मुंबईला काय पुढे घडतं आणि कशा पद्धतीनं हे आंदोलन पुढे जातं हे पाहण्यासारखं आहे. हे सगळे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पाठवत राहू. पाहत राहा महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांसोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Lonavala.